यावेळेस बाळासाहेबांच्या prakashambedkar यांच्या विरोधात अनुप धोत्रे उभे आहेत, तर कशी होणार आहे लढत?
काहीच नाही, prakashambedkar.
तुम्ही अनुप धोत्रे यांचं नाव कधी ऐकलं होतं का याच्या अगोदर?
संजय धोत्रेचं अजून नाव नाही ऐकलं. संजय धोत्रे पाहिला नाही मी 20 वर्षात, 30 वर्षाचा आहे मी. संजय धोत्रेनं कधी AKOLA त कोणती जनसभा घेतली नाही, काहीच घेतलेलं नाही. अनुप धोत्रे कोण?
काय वाटतं तुम्हाला, जे विकास कामं झालेली आहेत का गेल्या 20 वर्षात? भाजपाची सरकार आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत, AKOLA ला काही त्याचा लाभ मिळाला आहे का? सोयी सुविधा AKOLA ला मिळाल्या आहेत का जशा पाहिजे तशा?
काहीच नाही. AKOLA त विकास म्हणून हा शब्द आहे फक्त, विकास नाहीच आहे AKOLA त आणि भाजपाच्याकडून तर काहीच नाही आहे.
अनुप धोत्रेंचं नाव कधी तुम्ही याच्या अगोदर ऐकलं होतं का?
नाही, कधीच नाही. अनुप धोत्रे आत्ता सोशल मीडियावर आत्ता 10-15 दिवस झाले, ते उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासूनच आम्हाला माहीत झालं की अनुप धोत्रे हे संजय धोत्रेचा पोरगा आहे. त्याच्या अगोदर ना कोणतं युवा नेतृत्व त्यांना केलं, काहीच नाही, त्याच्याबद्दल काही नावच नाही. ते फक्त घराणेशाही आहे भाऊ, बाकी काही नाही.
आणि हे जर प्रकाश आंबेडकरांचं म्हटलं तर कसं कार्य आहे त्यांचं, काय बघता तुम्ही?
ते सत्तेत नसूनही सत्ता हलवतात, सत्तेत असल्यावर काय करतील तुम्ही विचार करा.